नमस्कार. आज आपण एका प्रोडक्टची माहिती घेणार आहोत. अतिशय उपयोगाचा आणि घरात घरून हा हे प्रोडक्ट आपण लावलं पाहिजे. याचं कारण असं की मी नेहमी सांगत असतो की वास्तू व्हिजिटला जेव्हा जातो तेव्हा आपण बघतो की घराचा मुख्य दरवाजा हा अतिशय महत्त्वाचा काम करत असतो आणि जेव्हा तो घराचा मुख्य दरवाजा निगेटिव्ह झोनमध्ये येत असेल तर अशा वेळी घरामध्ये येणारी जी एनर्जी असते अतिशय नकारात्मक मोठ्या प्रमाणावरती येत असते. आणि अशा वेळी आपण चूक काय करतो की आपण देवी देवतांचे फोटो तिथे लावतो मुख्य दरवाजाच्या वरती, पण शक्यतो ते करू नये, कारण की ते आपले सिक्युरिटी गार्ड नाहीत. मी नेहमी सांगतो की घराच्या मुख्य दरवाजावरती देवी देवतांचे फोटो हे कधीही लावू नये. त्याचप्रमाणे आपल्याला लावायचं असेल तर आपण प्रतीकही आनंदाने लावू शकतो. तर ते प्रतीकं कोणती, तर आपण स्वस्तिक, ओम, त्रिशूळ, शुभलाभ, कळश अशी जी प्रतीकं मिळतात ती आपण लावू शकतो. त्याचप्रमाणे एक प्रोडक्ट मी तुम्हाला दाखवणार आहे. अतिशय आपण त्याचा व्हिडिओ केला होता आणि त्याला भरभरून आपल्याला त्याचा प्रतिसाद मिळाला, म्हणून याबद्दल मी डिटेल आज व्हिडिओ करत आहे. हे आहे क्रिस्टल, बघितलं असेल तर याच्यामध्ये जे ब्लॅक दिसतात ते ब्लॅक टुरमलिन आहे आणि हे आहे सेलेनाईट, ती व्हाईटवाले जे दिसत आहेत ते हे नॅचरली मिळणारे क्रिस्टल आहेत. जेव्हा निसर्गता हे जे निसर्गामध्ये जेव्हा हे नॅचरली मिळतात तर त्याचा परिणाम हा मोठ्या प्रमाणावरती आपल्या वास्तूमध्येही होत असतो. हे ब्लॅक टुरमलिन जे आहे ते घरातील नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते. म्हणजे जी दरवाजावर आपण लावतो ह्याला हँगर बोलतो आपण. हा इथे होल आपल्याला दिसतो तर हा हँगर आहे ॲक्च्युली. तर हा आपण घराच्या मुख्य दरवाजाच्या वरती बाहेरच्या साईडलाही लावू शकतो किंवा आतमधल्या साईडला जिथे आपल्याला जागा असेल त्याप्रमाणे आपण लावू शकतो. त्याच्यामध्ये जो ब्लॅक टुरमलिन आहे ती नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करतो, तर त्या करतो. तर दुसरा जो आहे सेन सेलेनाईट जे आहे तो ब्लॅक टर्मोलिनने जे काही नकारात्मकता शोषून घेतले तिला प्युरिफाय करण्याचं काम करतो, मग त्याला चार्जिंग करण्याचं काम करतो. असं हे कॉम्बिनेशनमधलं हे प्रोडक्ट आहे. अतिशय साधं सिम्पल प्रोडक्ट आहे आणि किमतीलाही जास्त नाही आहे. तर आपण हे प्रोडक्ट आम्हाला व्हॉट्सअप करूनही विकत घेऊ शकता. तर आणि त्यामध्ये आम्ही एक असं ठेवलं आहे की एकतीस तारखेपर्यंत म्हणजे एकतीस डिसेंबरपर्यंत ह्या प्रोडक्टची प्राईस आम्ही अतिशय कमीही ठेवलेली आहे. तर एकतीस तारखेच्या आतमध्ये आपण जर का तुम्ही हे प्रोडक्ट आम्हाला व्हॉट्सअपला तुम्ही मागवलं तर तुम्हाला अतिशय बाहेरच्या किमतीपेक्षा रिजनेबल प्राईजमध्ये आम्ही तुम्हाला हे अवेलेबल करून देऊ. तर हे होतं हा एक प्रोडक्ट आपण घराच्या मुख्य दरवाजावरती आतमधल्या साईडला किंवा बाहेरच्या साईडला वरती आपण हे हँग करून ठेवू शकतो. जर का आपल्याला पाहिजे असेल तर जिथे नकारात्मकता जास्त आहे किंवा लाईट्स कमी आहे घरामध्ये तर त्या ठिकाणी आपल्याला असं वाटतं की तिथे एनर्जी लेवल कमी आहे, तिथे आपण हे हँग करून आनंदाने ठेवू शकतो. म्हणजे हे तर घराच्या मुख्य दरवाजावरती लावलं पाहिजे. तर त्याचप्रमाणे घराच्या आत